लीप वर्ष माहित झालं का? किती वर्षाने येतं लीप वर्ष? आता पहिलं लीप वर्ष 2000 आहे. 2000च्या पुढचं लीप 2004. कसं म्हणायचं? 2004. त्याच्या पुढचं लीप वर्ष 8. त्याच्या पुढचं लीप वर्ष, त्याच्या पुढचं लीप वर्ष, त्याच्या पुढचं लीप वर्ष 20. त्याच्या पुढचं लीप वर्ष, व्हेरी गुड. 2024च्या पुढं, 2028च्या पुढं 32. 2032च्या पुढं 36च्या पुढे चार बोट मोजा, 37, 38, 39, 2040 आलं. 2040च्या पुढचं लीप वर्ष आता डायरेक्ट सांगायचं 44. 2044च्या पुढचं लीप वर्ष 44, 45, 46, 47. 2048च्या पुढं लीप वर्ष 52. 2052च्या पुढं 2056. 2056च्या पुढं 60. 2060च्या पुढं 64, 61, 62, 63, 64. 2064च्या पुढं 68. यस. 2068च्या पुढं हा 72च्या पुढं 2076. 2000 सोडायचं नाही. 2076च्या पुढं, 76च्या पुढं मोजा, 77, 78, 79. आता 2080च्या पुढं, 2084च्या पुढं, 2088च्या पुढं, 2092च्या पुढं आणि 2096च्या पुढं हा 96, 97, 2097, 2098, 2099, 3000. समजलं सगळ्याला? लीप वर्ष समजलं? मग मला सांगा, लीप वर्षात फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात रे? 28, 29. किती असतात? 29. एवढं लक्षात ठेवायचं. लीप वर्ष समजलं सगळ्याला? आता घरी तुम्हाला अभ्यास, 2000 पासून 3000 पर्यंत जेवढे लीप वर्ष येतात त्या लीप वर्षाला 4 न भाग द्यायचा. किती न भाग द्यायचा? 4. आणि मग पूर्ण भाग जातो का नाही ते चेक करायचं आणि ते लीप वर्ष आहे का नाही तुम्ही ठरवायचं. जर समजा एखाद्या संख्येला 4 न पूर्ण भाग गेला तर ते लीप वर्ष आहे. समजलं सगळ्याला? घरी अभ्यास करणार? लीप वर्षाला 4 न भागणार? Okay, very good. समजलं लीप वर्ष? ओके, चला आता जागेवर बसा.